सातारा लोकसभा मतदारसंघात विजयाची तुतारी फुंकणार, शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केला विश्वास. सातारा लोकसभा मतदारसंघातून अखेर महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून आमदार शशिकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाली असून त्यांनी नवी मुंबईतील APMC बाजारात येऊन देवदर्शन आणि माथाडी कामगारांची भेट घेतली. यावेळी बोलताना त्यांनी आपल्या विजयाचा विश्वास व्यक्त केला. आपल्याला निष्ठेचे फळ मिळाले असून पुढील काळात सातारा लोकसभेचे विकासाचे व्हिजन लोकसभेत मांडणार असे त्यांनी प्रतिपादन केले. आजपर्यंत साताऱ्यातील जनतेने कायम शरद पवार आणि राष्ट्रवादीवर विश्वास ठेवला असून यावेळी त्याचीच पुनरावृत्ती होणार असल्याचे त्यांनी सांगितले. आपण मोठ्या मताधिक्याने निवडून येणार असल्याचेही यावेळी त्यांनी सांगितले.
नाही की आता आव्हान असतं तर उमेदवारी महायुतीने पहिली जाहीर करून टाकली असती. ज्या अर्थी त्यांनी महायुतीने अजून उमेदवार जाहीर केला नाही, त्याचा अर्थ त्यांचा विश्वासार्हता नाही. अजूनही तुम्हाला मी सांगतो की सातारा जिल्ह्याचा निकाल फार वेगळा असेल असं समजू नका. उमेदवार मी आहे म्हणून बोलतोय असं नाही, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, पण 100% सातारची जनता हा निर्णय फार मताधिक्याने लावतील असा विश्वास मला आहे.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.